नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे आणि मागणी आणि पुरवठ्याची स्थिती सध्या कशी आहे हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि ही जी सोयाबीनची बाजारभाव पातळी आहे ना, मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये आपल्याला कुठे कुठे पन्नास शंभर रुपयाची सुधारणा दिसत आहे.
या बाजारभाव पातळीचा विचार केला तर सोयाबीनची आवक मागच्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांमध्ये थोडी कमी झाली आहे आणि याचाच कुठेतरी फायदा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला मिळताना दिसत आहे. हे आपण तुम्हाला मागच सांगितलं होतं. यामुळे एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी वाढणार आहे. जशी जशी सोयाबीनची आवक कमी होईल तसा तसा सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे आणि इथून एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त तीनशे रुपयांपर्यंत तेजी राहण्याची शक्यता आहे. आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आपल्याला चार हजार चारशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार तुमच्या मनात तरी येणार. मग अशा वेळेस काय करायचं मित्रांनो की चार हजार पाचशे चार हजार सहाशेचा भाव जर मिळाला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करायची, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के, आणि जर चुकून मुकून तुम्हाला पाच हजाराचा भाव मिळाला ज्याची शक्यता फार कमी आहे तर अशा परिस्थितीत सगळं सोयाबीन उरलं सुरलं विकून टाकायचं मित्रांनो, ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.